आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा सगळे दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात. माणसं दूर जातात आणि मन एकटं पडतं. अशा वेळी फक्त एकच नाव ओठांवर येतं, श्री स्वामी समर्थ. आपण रोज हसतो, पण आतून किती वेदना असतात हे फक्त आपल्यालाच माहीत असतं. नोकरीचा ताण, घरची चिंता, आजार, अपमान आणि प्रश्न एकच, देवा माझंच असं का? पण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी आहे. अरे तू मला पाहू शकत नसशील, पण मी तुला सोडलेलं नाही. तू हरलास असं वाटतंय, पण खरं सांगू का, स्वामी तुझी परीक्षा घेतायत. कारण ज्याच्यावर स्वामींची कृपा असते त्यालाच त्रास सहन करावा लागतो. आज तुझ्या डोळ्यात पाणी आहे, पण उद्या हाच देव तुला लोकांसमोर उभं करेल. फक्त एकच कर, दररोज मनापासून म्हण, श्री स्वामी समर्थ, माझा भार आता तू घे, बाकी सगळं स्वामी पाहतील. मित्रांनो, हा व्हिडिओ जर मनाला भिडला असेल तर तो नक्की शेअर करा, कारण कदाचित कोणीतरी आज स्वामींच्या आधाराची वाट पाहत असेल. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामी कधीच सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ.